वसई विरार परिसरात मोटारसायकल चोरी करणारा आरोपी जेरबंद. माणिकपुर गुन्हे प्रकटीकरण पथकाची मोठी कामगिरी. 7 स्प्लेंडर व 1 बुलेट मोटारसायकल हस्तगत. वसई, नालासोपारा व विरार परिसरात सलग मोटारसायकल चोरीच्या घटनांना आळा घालत माणिकपुर गुन्हे प्रकटीकरण पथकाने एक मोठी कारवाई करत 7 स्प्लेंडर व 1 बुलेट अशा एकूण 8 मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणातील सराईत चोरटा अविराज गायकवाड याला अटक करण्यात आली आहे. 14 नोव्हेंबर 2025 रोजी वसई पूर्व येथील आदित्य हॉटेलसमोरील मोकळ्या जागेत तक्रारदाराची काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर मोटारसायकल चोरीला गेल्याची तक्रार माणिकपुर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. याप्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 406/2025 कलम 303(2) भा.दं.वी. नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार माणिकपुर गुन्हे प्रकटीकरण पथकाने सुमारे 600 पेक्षा अधिक CCTV कॅमेरे तपासले. वसईपासून मुंबई आणि मुरबाडपर्यंत शोधमोहीम राबवून स्थानिक तपास, तांत्रिक माहिती आणि फुटेजच्या आधारे संशयिताची ओळख पटवण्यात आली. अखेर आरोपी अविराज गायकवाड याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान आरोपीकडून एकूण 5,30,000 रुपये किंमतीच्या 7 स्प्लेंडर व 1 बुलेट मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. या कारवाईत वसई, नालासोपारा, विरार व बोळिंज पोलीस ठाण्यातील एकूण 7 गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 श्रीमती पौर्णिमा चौगुले, श्रिंगी, सहाय्यक पोलीस आयुक्त नवनाथ घोगरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरलाल जाधव व पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती दुर्गा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस सुनील पाटील, शामेश चंदन शिवे, रामदास भुजबळ, मंगेश जगताप, गोविंद लवटे, आनंदा गडदे, प्रवीण कांदे तसेच परिमंडळ 2 कडील भालचंद्र बागुल व अमोल बर्डे यांनी मोलाचे योगदान दिले. या कारवाईमुळे परिसरातील मोटारसायकल चोरीच्या मालिकेला मोठा प्रतिबंध बसला असून स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले आहे.
प्रेस कॉन्फ्रेन्स बोलावलेली आहे.
14 नोव्हेंबरला माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या ज्या ठिकाणाहून चोरीला गेली त्या ठिकाणी माणिकपूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील आणि त्यांची टीम यांना फुटेजमधून काही संशयित आरोपीचं माहिती मिळाली. त्या आधारे त्यांनी मुरबाड, जिल्हा ठाणे तसेच मुंबईमधील दादर या परिसरामधील एकूण 600 CCTV तपासल्यानंतर आणि घटनास्थळ आणि परिसरातील काही तांत्रिक विश्लेषणातून त्यांना एक संशयित आरोपी एका आरोपीबद्दल संशय निर्माण झाल्यामुळे त्यांनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उमरज या गावी जाऊन सुनील गायकवाड या संशयिताला ताब्यात घेतला. त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर त्याने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय हद्दीतून एकूण ८ मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले आणि त्या सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण ८ मोटरसायकलपैकी २ मोटरसायकल या माणिकपुर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरलेल्या आहेत, २ नालासोपारा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेल्या आहेत, २ विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे, १ बोळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे आणि एका मोटरसायकलच्या अजून तपास चालू आहे. असे एकूण ८ मोटरसायकल, एकूण किंमत 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये परिमंडळ 2च्या उपायुक्त मॅडम तसेच माणिकपुर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिलाल जाधव साहेब, माणिकपुर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील व त्यांचे पथक यांच्या अथक प्रयत्नातून या टीमला अशा प्रकारच्या मोटरसायकल हस्तगत करता आलेले आहे. अधिक तपास अजून चालू आहे. अजूनही काही मोटरसायकल हस्तगत होण्याची किंवा इतर चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
सर, आरोपी एकच होता की अजून कोण त्याचे साथीदार होते?
सध्याच्या तपासापर्यंत एकच आरोपी निष्पन्न झालेला आहे. आता आरोपी पोलीस कस्टडीत आहे. अधिक तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्याबाबत अधिक तपास करण्यात येईल.
आरोपी गुन्हेगार पहिला नोंद आहे की?
त्याच्यावर हा पहिलाच गुन्हा आहे. कदाचित तो रेकॉर्डवर आलेला नसेल, तो आमच्या तपास पथकाच्या प्रयत्नामुळे तो रेकॉर्डवर आलेला आहे. 29 तारखेला अटक केलेला आहे आपण. तो तसा मूळचा शेतीच करतो, परंतु त्याला याच्यात कोणीतरी साथीदार असण्याची शक्यता आहे. आपण त्या दृष्टीने तपास करतोय. तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढील कार्यवाही करत आहोत.